शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस उत्पादन घेताना आपल्याला बऱ्याचशा चुका आपल्याकडून होत असतात. तर कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत? बऱ्याचशा चुका ज्या आहेत या आपण सुरुवातीलाच करून बसतो, परंतु काही चुका अशा पण आहेत ज्या आपण कापूस एक महिना झाल्याच्या नंतर आपण बऱ्याच वेळा ते करतो. तर त्या कोणत्या आहेत ह्या जाणून घेऊ आणि उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला काय काय चुका करायच्या नाही आहेत ह्या गोष्टींची आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, मुळात कापूस हे आपलं खूप मुख्य पीक आहे आणि आता जसं जसं वातावरण बदलतं आहे तसं तसं आपल्याला हे दिसतंय की वातावरण हे आपल्या पिकाच्या विरोधात आहे. यावर्षी तर खूपच वेगळं वातावरण आहे. ज्या ठिकाणी पाऊस पाहिजे होता त्या ठिकाणी खूप अर्ली पाऊस झाला आणि ज्यावेळेस पाहिजे होता त्यावेळेस पण न पडता तो पुन्हा लेट पडला, म्हणजे वेळेवर पाऊस झाला नाही आणि वेळेवर पाऊस न झाल्यामुळं लागवड जी आहे ही मागे पुढे झाली आहे. आता ही लागवड जी आहे ही साधारण 2 महिन्यापर्यंतची आहे. आपली स्वतःची जी लागवड आहे ती 1 महिन्याची आहे. म्हणजे काय, तर पाऊस वेळेवर झालेला नाही आहे आणि पावसाअभावी पीकसुद्धा जोमात वाढत नाही आहे. तर आता अशा परिस्थितीमध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला कोणत्या चुका आहेत ज्या करायच्या नाही आहेत तर ते आपण जाणून घेऊ. सगळ्यात पहिलं लागवड पद्धत. जर आपली जमीन चांगली असेल तर कमी अंतरावर जर तुमची लागवड असेल तर किमान मधलं अंतर चांगलं ठेवा, जेणेकरून तुम्ही हे पाहू शकता की इथे साधारण 4.5 फुटी बेड आहे. जरीही झाड जवळजवळ असेल तरीसुद्धा मध्ये गॅप चांगला आहे. आता इथे झाडसुद्धा जवळजवळ नाही आहे, साधारण 2 फूट अंतर ठेवलेलं आहे. पण आमच्याकडे काय होतं की साधारण 4 बाय 1 वर सुद्धा लागवड केली जाते, 4.5 बाय 1 वर पण केली जाते, 5 बाय 1, 5 बाय 1.25, 4.5 बाय 1.25, 4.5 बाय 1.5, 4 बाय 2 अशा पद्धतीने लागवड केली जातात. कारण इकडच्या ज्या जमिनी आहेत या प्युअर बागायती जमीन आहेत. म्हणजे इथं कोणतंही पीक घेतलं, म्हणजे कांदा जरी घेतला तरी अगदी 15-17 टन निघतो. कापूस जर घेतला तर 12-15 क्विंटल अगदी आरामात निघतो. ज्याचं चांगलं टॉपिंग नियोजन आहे तो 20-21 पर्यंत जातो. आता हा कसा जातो, तर बागायती जमीन असल्यामुळं इथं वाढ अजिबात थांबत नाही. पाऊस जरी नसला तरी पाणी असतं, त्यामुळं चांगल्या जमिनी, ऑर्गॅनिक कार्बन जर चांगला असेल तर मग यामुळे काय होतं की झाडाची कोणतीही वाढ थांबत नाही. आणि जिथं जिरायती एरियामध्ये किंवा ज्या ठिकाणी फक्त पावसावर कपाशी अवलंबून आहे अशा ठिकाणी 70, 80, 90 कैरी सापडते. त्याच ठिकाणी आम्हाला बागायती क्षेत्रामध्ये 100, 110, 120, 130 पर्यंत कैरी सापडते आणि त्यामध्ये परत आणखी आंतर लागवड. यामुळं काय होतं की जे ॲव्हरेज आहे हे जास्त मिळतं. आता पाहूयात की नक्की कोणत्या चुका ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत. आता ह्या जिरायती क्षेत्रासाठी पण आहे, बागायती क्षेत्रासाठी पण आहे, पावसावर अवलंबून असलेल्या कपाशीवर सुद्धा आहे. त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित पहा. आता याच्यामध्ये पहिली चूक आहे तर खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन बऱ्याच वेळा काय होतं की विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये लागवडीवेळीच खत दिलं जातं. काही हरकत नाही, तुम्ही त्यावेळीसुद्धा देऊ शकता, कारण जमिनीमध्ये खत नसतं. बऱ्याच वेळा आपण असं समजतो की खत जर असेल तर ती कपाशी चांगली वाढते.
परंतु मित्रांनो, कपाशी हे असं पीक आहे की ज्याला पहिल्या 15 दिवस खतांची गरजच नसते. जमिनीमध्ये जे काही नत्र, स्फुरद, पालाश आहे ते गरजेनुसार पिकांसाठी जे काही छोटं रोपटं आहे ते त्या जमिनीतून घेत असतं. त्यामुळं आपल्याला सॉईल ॲप्लिकेशन देण्याची लगेच तर गरज पडत नाही, परंतु तरीसुद्धा शेतकरी देतात, कारण एक मनामध्ये चलबिचल असते की वाढते की नाही, वाढ चांगली झाली पाहिजे, व्यवस्थित आली पाहिजे, त्यामुळं खत देतात. ठीक आहे, काही हरकत नाही, कारण ते जमिनीमध्येच आपण देतो. त्यानंतर दुसरं व्यवस्थापन <clears throat> म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं दुसरं व्यवस्थापन, ज्यांनी सुरुवातीलाच खत दिलंय त्यांचं दुसरं व्यवस्थापन आणि आपल्यासारख्या शेतकऱ्यांचं पहिलं खत व्यवस्थापन. आता या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट देणं गरजेचं असतं. जर पाऊस जास्त असेल तर काही प्रमाणामध्ये सल्फर पण दिलं पाहिजे, परंतु पहिला जर डोस, पहिला रेग्युलर शेतकऱ्यांचा आणि दुसरा जो आहे हा ज्यांनी रोप म्हणजे लागवड करतानाच खत दिले अशा शेतकऱ्यांचा दुसरा हा जो डोस आहे, या डोसमध्ये साधारण 25 किलो एकरी फक्त युरिया पाहिजे जर घ्यायचा असेल तर, किंवा नत्राची जर कमतरता पडत असेल त्या क्षेत्रामध्ये तर 50 किलो किंवा 40 किलो, कारण आता 40 किलोची बॅग येते, 50 किलोची बॅग 40 किलोची झाली, मग 40 किलो युरिया, अशी बागायती जमीन असेल तर 25 किलो युरिया घ्यायचा आहे. याच्यामध्ये मग युरिया जर घेतला असेल तर लगेच 1846 घेण्याची गरज नाही. इथं आपण 8-21-21, 9-24-24 किंवा 10-26-26चा वापर करू शकतो. सोबत मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट 10 किलो घेऊ शकतो, किंवा जास्त क्षेत्र जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये सल्फेट फॉर्मची जर मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट बॅग घेतली तर ती साधारणतः 2000-2200 रुपयापर्यंत पडते 50 किलो, मग ती आपल्याला घ्यायला परवडते. मग अशा परिस्थितीमध्ये 2-3 एकरसाठी समजा आपण ती बॅग वापरू शकतो. आणि सल्फर एक साधारणतः सल्फर 5 किलो जरी वापरलं पहिल्या डोजमध्ये तरी हरकत नाही, कारण सल्फर काय करते तर सल्फर एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करते, सल्फर मुळावरती काम करते, सल्फर अपटेक करण्यासाठी सुद्धा सल्फरचा फायदा होतो. त्यामुळं जर सुरुवातीला जर जास्त पाऊस असेल तर सल्फरचं काम काय होतं, जे काही न्यूट्रिशन जमिनीमध्ये टाकलंय ते न्यूट्रिशन अपटेक करणं, हा त्याचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं पहिलं खत व्यवस्थापन जर तुमचं चुकलं किंवा दुसरं, तर तिथे तुमचं उत्पन्नावर फरक पडतो आणि वाढीवर सुद्धा परिणाम होतो. त्यानंतर दुसरं खत व्यवस्थापन आणि ज्यांनी पेरणी म्हणजे लागवड करतेवेळीच पहिलं खत व्यवस्थापन केलं अशा शेतकऱ्यांचं तिसरं खत व्यवस्थापन. तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये नत्र देण्याची गरज नाही पडत, परंतु तुमच्या जमिनीमध्ये जर नत्राची कमतरता असेल तर पुन्हा आपल्याला 25 किलो नत्र त्या ठिकाणी द्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. जर तुम्ही जास्त नत्र दिलं तर काय होणार आहे, तर पेऱ्याचं जे काही अंतर आहे तर हे पेऱ्याचं अंतर वाढणार आहे. आता इथं या ठिकाणी मला तुम्हाला दाखवायचं आहे. आता हे जे झाड आहे पहा, साधारण सध्या 2 पेऱ्यामध्ये फक्त आपल्याला 2 बोटाचं अंतर दिसतंय, परंतु हेच जर आपण युरिया जर दिला तर 3 बोटं, 4 बोटं, 6-6 इंचापर्यंत हे अंतर जातं. मग 6 इंच 7 इंच जर अंतर गेलं तर मला सांगा 6 फुटामध्ये किती फुटवे आपल्याला दिसतील, 6 दुने 12, साधारण 12 फुटवे. तुम्ही जर मागच्या वर्षी आपली कपाशी पाहिली असेल तर फक्त 5 फुटाच्या कपाशीमध्ये 21 पर्यंत फुटवे होते. हे का होते तर आपण नत्र अजिबात देत नाही, अजिबात देत नाही. यामुळे काय होतंय की झाडांची वाढ चांगली राहते, हाईट जरी कमी असेल तरी फुटव्यांची संख्या जास्त राहते. जर नत्र आपण या पिकाला वाढवलं तर हे पीक चाल करत नाही, फक्त तुम्हाला ते उंच गेलेलं दिसतं.
म्हणून शक्यतो नत्रयुक्त खतं इथं आपल्याला वापरायचे नाही आहेत. हे महत्त्वाचे 2-3 मुद्दे आहेत जे आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर फवारणी. फवारणी करताना फवारणी ही वेळेवरच झाली पाहिजे. जर तुमची कपाशी ही पाण्यावर असेल तर पाणी वेळेवरच झालं पाहिजे. जर पाऊस नसेल किंवा कमी पाऊस असेल तर 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस हे 3 वेळेचं पाणी व्यवस्थापन हे याच वेळेवर झालं पाहिजे. जर पाणी मागे पुढे झालं तर पातेगळ होणार. <clears throat> त्यानंतर चौथा मुद्दा, ज्यावेळेस तुमची पातेगळ व्हायला लागते किंवा तुम्हाला असं वाटतंय की आता वातावरण खूप दमट आहे, पाऊस पडत नाही आहे, पाणी पण अवेलेबल नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये प्लॅनोफिक्स आणि बोरॉनचीच फवारणी करायची. त्याच्यामध्ये 1760 कॉम्बिनेशन करायचे नाही आहेत. मुळात प्लॅनोफिक्स हे खूप कमी खतांसोबत चालतं किंवा औषधांसोबत चालतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 19-19 बोरॉन, प्लॅनोफिक्स, मग एखादं कीटकनाशक, मग एखादं बुरशीनाशक हे करू नका. हे केल्यामुळं प्लॅनोफिक्स रिॲक्शन करत नाही. अल्फानॅप्थॅटिक ॲसिड जे आहे हे खूप युनिक असं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळं त्याला भलत्या सलत्या कॉम्बिनेशनमध्ये टाकून त्याची परिणाम करण्याची जी क्षमता आहे ती कमी करू नका. आणि पाचवा मुद्दा, ज्यावेळेस बोंडसड लागणार आहे किंवा लागली आहे त्याच्यानंतर पर्याय करण्यापेक्षा कपाशी सुरुवातीपासूनच कपाशीवर लक्ष ठेवा. पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी जी अमावस्येची फवारणी असते या फवारणीमध्ये साधं का होईना बुरशीनाशक आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. पहिल्या डोजमध्ये नाही वापरलं तरी चालतं, कारण पहिल्या याच्यामध्ये जर तुमच्याकडे पाऊस नसेल तर नाही वापरलं तरी चालतं, पण जास्त पाऊस असेल तर वापरा. परंतु आमच्याकडे पाऊस नसतो म्हणून असं सांगतो की पहिल्यामध्ये वापरू नका. तुमच्याकडं ज्या पिरियडमध्ये वातावरण साफ असतं त्यामध्ये तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, परंतु ज्या ठिकाणी ज्या टायमिंगमध्ये वातावरण खराब असतं त्या वातावरणामध्ये आपल्याला बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. त्यामुळं साधारण 3 फवारण्यामध्ये तुमच्याकडे 2 फवारण्याला बुरशीनाशक वापरण्याची वेळ येऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये M45 जरी वापरलं, अँट्राकॉल वापरलं, बाविस्टीन वापरलं तरी चालतं. त्यामुळे <clears throat> खूप जास्त हाय टॉक्झिक कीटकनाशकाकडं, बुरशीनाशकाकडे जाण्याची गरज नाही. साधारण बुरशीनाशक जरी वापरलं तरी कंट्रोल होऊ शकतं, कारण ह्या पिकावर जास्तीत जास्त बुरशीचा अटॅक येत नाही. हा बुरशीचा अटॅक कधी येणार आहे? ज्यावेळेस तुमच्या कपाशीमध्ये तण असणार आहे, तुमची कपाशी साधारण 60 दिवसाच्या पुढे असणार आहे, पाऊस सुरू होणार आहे किंवा दमट वातावरण आणि दमट आणि पाऊस असं वातावरण ज्यावेळेस तुमच्या क्षेत्रामध्ये तयार होणार आहे त्यावेळेस तुम्हाला बोंडसळीचा प्रॉब्लेम जाणवणार आहे. आणि तो जाणवू नये याच्यासाठी जैविक बुरशीनाशकमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस यांचा वापर करू शकता. किंवा मग रासायनिकमध्ये जर गेलात तर मग रासायनिकमध्ये कितीतरी बुरशीनाशक आहेत ज्यांची प्राईस रेंज अगदी 200 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत आहे. मला असं वाटतं की ते वापरण्यापेक्षा तुम्ही जर बायोलॉजिकलमध्ये जर वापरून ठेवलं, म्हणजे जर तिसरी फवारणी करताय, तिसऱ्या फवारणीमध्ये जर तुम्ही बायोलॉजिकल फवारणी जर केली तर बोंडअळीला पण त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे, बोंडसळीला साठी सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि ज्या किडी लागतात नंतर पांढरी माशी लागते, तुडतुडे वाढतात, हे कधी वाढतात साधारण ऑक्टोबरच्या हिटमध्ये. तर त्या ऑक्टोबरच्या हिटमध्ये जर तुमची ही फवारणी असेल, Beauveria verticillium Metarhizium, Trichoderma Pseudomonas Bacillus यांची जर फवारणी असेल तर हा त्रास तुम्हाला त्या पिरियडमध्ये अजिबात जाणवणार नाही. आणि याच पिरियडमध्ये सगळ्यात जास्त बोंडसड आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे <clears throat> साधारण सप्टेंबरची फवारणी आणि ऑक्टोबरची फवारणी, ह्या फवारणी दोन बायोलॉजिकलमध्ये जर घेतल्या तर त्याचा तुम्हाला आणखी जास्त परिणाम दिसून येईल आणि त्याचा फायदा तिथं तुम्हाला जास्त होईल. ह्या ज्या 5-6 गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्यात, ह्या काटेकोरपणे जर तुम्ही पालन केल्या तर कापूस पिकामध्ये तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. जे शेतकरी म्हणतात की 10 क्विंटलच्या पुढं होऊ शकत नाही, मित्रांनो आमच्याकडे 20-20 21-21 क्विंटल काढणारे शेतकरी आहेत. मग ते नाचत बसत नाहीत की आम्ही 21-21 काढतो. प्रत्येक वर्षी आमचा टार्गेट बदलतं. जर 15 काढलाय तर 17 पुढच्या वर्षी कसा निघणार आहे, 17 काढलाय तर 20 कसा निघणार आहे, 20 काढला तर 22 कसा निघणार आहे, याच्यावर शेतकरी अभ्यास करत बसतात, ना की त्याच गोष्टीवर फक्त खुपत बसायचं. बरेच शेतकरी, या शेतकऱ्यांची ही कमेंट असते की आम्हाला एवढं होतच नाही, तुमचंच कसं काय निघतो, तुम्हीच खोटं बोलताय. मित्रांनो, खोटं बोलण्याची कोणाला हौस नसते. हां, काही शेतकरी असतात की ज्याचं 10 क्विंटल निघाला की तो म्हणतो माझा 15 निघाला, परंतु इथं आमचा जो व्यापारी कापूस घेतो तोच तुम्हाला सांगेल की आम्ही किती कापूस घालतो. परिस्थिती अशी आहे की आमचे आहेत बागायती क्षेत्र, याच्यामध्ये 15 क्विंटल 16 क्विंटल ही नॉर्मल गोष्ट आहे. जो 20 काढत असेल, आता 20 काढणारे पण जर तुम्ही कधी कंपन्यांचा सर्वे येतो त्यावेळेस जर तुम्ही पाहायला आले तर एका गावामधून तुम्हाला कमीत कमी 20 ते 30 शेतकरी असे दिसतील जे 20 प्लस क्विंटल उत्पादन घेतात रेग्युलर पद्धतीमध्ये, कारण ह्या बागायती जमिनी आहेत. आता ही साधारण 30 40 साधारण 45च दिवसाचा हा प्लॉट आहे. 45 दिवसाच्या प्लॉटमध्ये साधारण माझ्या कमरेला हा प्लॉट लागतोय आणि पाते जर पाहिले तुम्ही तर 25-30 पाते याला तयार आहेत. म्हणजे समजून घ्या, प्रत्येक भाग हा सारखा नसतो आणि प्रत्येक बागायती जमीन एकसारखी नसते. ही सगळ्यात महाराष्ट्रातली सगळ्यात चिवट अशी जमीन आहे जिथं 50-50 HPचा ट्रॅक्टरसुद्धा नांगरणीला कुदतो, म्हणजे अशी जमीन आहे, लक्षात घ्या. सांगायचं मला एकच की बागायती जमीन असल्यामुळं इथं उत्पादन जास्त निघतं. तुमची बागायती, तुम्ही जी बागायती समजता मुळात ती बागायती नसेल, तिचा ऑर्गॅनिक कार्बन चेक करा, तिच्यामध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू किती आहे ते चेक करा. सगळं त्या व्हॅल्यूवर असतं, ना की तुमच्या बोलण्यावर. त्यामुळं प्रॅक्टिकली काम करा, प्रयोग करा, प्रयोगातूनच तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही फक्त जर बोलतच बसले की होणार नाही, होत नाही, तर मग ते कधीच होणार नाही. आम्ही कधीही सांगत नाही की हे होत नाही, 100% का होत नाही करूनच दाखवायचं आहे. हे जर तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवलं तर कापूस पिकामध्ये सुद्धा तुम्ही 20 काय अमृत पॅटर्नसारखा पॅटर्न आज 30-35 क्विंटल उत्पादन देतोय. आपले शेतकरी अमृत पॅटर्न करून ताकांडीवर 30-30 क्विंटल उत्पादन काढतात आणि तुम्ही म्हणताय 15 पण निघत नाही. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की का निघत नाही. मित्रांनो, या गोष्टीवर विचार करा आणि ज्या 5 ते 6 टिप्स मी तुम्हाला देईल या फॉलो नक्की करा. आणि कापूस पिकामध्ये तुम्ही जेवढा उशीर करणार तेवढा तुमचा लॉस होणार, कारण हे टायमिंगचं पीक आहे. धन्यवाद.